श्रीमद् दत्तगिरी गोसावी चरित्र पुष्प तिसरे भाग पहिला. तपस्विभ्योऽधिको योगी ज्ञानिभ्योऽपि मतोऽधिकः कर्मिभ्यश्चाधिको योगी तस्माद्योगी भवार्जुन. दत्तगिरींची योगसाधना. श्री हरिचरणगिरींनी निवतीत मठ स्थापन केल्यापासून मठाच्या आवारात झाडलोट करणे, तेलवात लावणे, मठाधिकार्याला दैनंदिन कामात मदत करणे वगैरे सेवेसाठी दासी घालण्याची पद्धत होती. या मठदासीपासून झालेल्या संततीस मठकर म्हणत. मठकरांतील पुरुष मठाच्या ठिकाणची व्यवस्था पाहात, मठाची सेवाचाकरी करीत. संस्थानच्या उत्पन्नातून त्यांना रोजगार मिळे. मठाच्याच आश्रयाने असत. दत्तगिरींचं वास्तव्य अगदी लहानपणापासून मठातच झालं. म्हणजे वस्तुतः ते मठकर मंडळीत झालं. मठकरांपैकी समवयस्क अगर किंचित वयाने मोठे मुलगे दत्तगिरींचे जिवलग सवंगडी, खेळगडी बनले. ते सवंगडी परंपरागत चालत आलेले त्यांना साजेसे खेळ खेळत. उत्सवाच्या दिवसात जागरण करीत. जत्रेला जात. शिमग्याचा उत्सव फार मोठ्या प्रमाणावर साजरा होत असे. सोऱ्या म्हणजे काजूची दारू. सोऱ्याशिवाय शिमग्याच्या उत्सवाला रंग भरत नसे. दत्तगिरी सवंगड्यांबरोबर या धांगडधिंग्यामध्ये सामील होत असत. मठाचा अधिकारी गिरी आपल्यात मिसळतो म्हणून दोस्तांना कोण आनंद होत असे. दत्तगिरींचा अवतार कोणत्या कार्यासाठी होता त्याची खुद्द दत्तगिरींनाच जेथे जाणीव नव्हती तिथे इतर अशराफ जीवांना कोठून असणार? दत्तगिरी अठरा वर्षांचे झाले होते. शिमग्याचे दिवस असल्यामुळे तरुण मंडळी मेळे काढण्यात दंग होती. तालमी सुरू झाल्या. नाचायचे दिवस आले. सोऱ्यांवाचून शिमगा यथास्थित साजरा होत नसे. निवती मठापासून अर्ध्या पाऊण मैलांवर आवेरे येथे सोरा चांगला, स्वस्त आणि भरपूर मिळे. मठकरांपैकी एकाने दत्तगिरींना खांद्यावर घेतलं आणि ते सर्वजण नाचत मिरवत वरील ठिकाणी आले. इतरही अनेक ग्राहक जमले होते. त्यातच निवती मठाचे गिरी सामील झाल्यामुळे समारंभाला अपूर्व रंग चढला. लोक आनंदाने आणि नशेने बेहोश झाले. मग त्या ठिकाणी आणखी काय काय प्रकार झाले हरीच जाणे. परंतु या सोहळ्याची बातमी हां हां म्हणता पसरली. दत्तगिरींचा संबंध आल्यामुळे लोक जास्तच तिखटमीठ लावून वरील प्रकारची चर्चा करू लागले. भगवानगिरींच्या कारकिर्दीपासून मठाधिकाऱ्यांबद्दल निवतकरांच्या मनात किंतु होताच. त्यात दत्तगिरींची अशी वागणूक. मग काय, कुचेष्टेला अगदी चेव चढला. सकोबा नानांच्या कानावर ही गोष्ट जाण्यास वेळ लागला नाही. सरळमार्गी एकमार्गी गृहस्थ ते. दत्तगिरींना त्यांनीच दीक्षा दिली होती. आणि दीक्षा मिळाल्यावर तरी दत्तगिरींचे ढंग कमी होऊन वळणावर येतील असं वाटलं होतं. आणि आता तर अगदी डोक्यावरून पाणीच गेलं.
हरिचरण गिरींच्या मठाचा अधिकारी गोसावी अन गावगुंडांना चर्चेचा चेष्टेचा विषय होऊन बसला. नानांचा संताप अगदी अनावर झाला. ते फारच करवादले. आता ह्या दत्त्याला करावं तरी काय असं वाटू लागलं. भर दोन प्रहरी तसेच उठले आणि निवतीला मठास आले. दत्तगिरी दृष्टीस पडताच दुरूनच ओरडून म्हणाले, रे दत्त्या, काय केलंस ह्या? अरे तू हरिचरण गिरीच्या मठाचो अधिकारी, अगदीच कसा रे विसरलंस? झिलाक गोसावी आमी, आमका सोबणा नाय ह्या. म्हाताऱ्या सकोबा नानांचे शब्द दत्तगिरींच्या काळजाला चिरीत गेले आणि असे झोंबले, असे झोंबले की त्यांच्या सर्वांगाला दरदरून घाम फुटला. घामाच्या रूपाने उन्माद वितळून गेला. अगदी अशक्त, गळल्यासारखं वाटू लागलं. धुंदी मावळली, दृष्टी स्वच्छ झाली, स्वतःची ओळख पटू लागली. मग जसजशी स्वस्थितीची जाणीव होऊ लागली तसतशी स्वतःची स्वतःलाच लाज वाटू लागली. अठरा वर्षेपर्यंत जी आठवण बुजली होती ती आज शब्दांचा अंकुश लागताच जागृत झाली. स्वाभिमानाचा ज्वालामुखी जागा झाला. दत्त महाराजांचा अवतार म्हणून दत्तगिरींबद्दल किती आशा अपेक्षा होत्या. पण आजवर त्याबाबतीत सर्वांची निराशाच झाली होती. प्राप्त घडी आल्यावाचून कुठलीही गोष्ट घडत नाही हेच खरं. सर्व गोष्टी प्रभूच्या इच्छेप्रमाणे ठरलेल्या वेळी घडतात. निमित्त काहीतरी होतं. सकोबा नानांचे शब्द हे केवळ मात्र निमित्त झालं. कावळो बसाक आणि ढांक मोडाक गाठ पडली. दत्तगिरी भानावर आले. अंतर्मुख झाले आणि स्वतःच्या आचारहीन, विचारहीन, ज्ञानहीन, गतिहीन जिण्याची त्यांना शरम वाटू लागली. सकोबांचे शब्द दत्तगिरींना पुन्हा पुन्हा डिवचू लागले. श्रीहरिचरणगिरींच्या मठाचे अधिकारी स्वामी म्हणवून घेण्याची आपली पात्रता नाही अशी त्यांची मनोमन खात्री पटली. अशा ह्या बेकार जिण्याचा त्यांना अगदी उग उबग आला. अगदी वैताग आला आणि एक प्रकारच्या तिरमिरीने त्यांनी एक निश्चय केला. दत्तगिरी मठाच्या गाभाऱ्यात गेले. कवाड आतून बंद केलं आणि श्री हरिचरणगिरींच्या समाधीपाशी बसले. निश्चय करून बसले की समाधीपुरुष स्वतः मार्ग दाखवीपर्यंत उठायचं नाही. अन्नपाणी नाही, निसर्गविधी नाही, कोणाचा संपर्क नाही. सामान्य माणसाला कसं शक्य होईल? दत्तगिरी सामान्य कोटीतील पुरुष नव्हते हे कळायला एवढी एकच गोष्ट पुरेशी होती. त्यांच्यात अलौकिकत्व होतं. त्यांचा जन्मच मुळी असाधारण परिस्थितीत झाला. मध्यंतरीच्या काळात त्यांच्या अंगच्या गुणांवर काजळी धरली होती, राख जमली होती. ती पश्चात्तापाच्या झटक्याने उडून गेली. तिच्या मागे दडलेला अंगार तळपू लागला. परंतु जर अंगारच नसेल तर राख झाडली तरी तळपणार काय? अंगातच नसेल तर कोपरी कसे फाटणार?
दत्तगिरींच्या अंगात होतं. पूर्वकर्मानुसार थोडा काळ त्यावर विस्मृतीचं पटल चढलं होतं इतकंच. काही का निमित्ताने होईना ते पटल दूर होताच गुणांच्या विकासाला वाट मोकळी झाली आणि आता त्याला निश्चयाचं बळ मिळालं. निश्चयाचं सामर्थ्यच अचाट असतं. त्यातून दत्तगिरी तर अवतारी पुरुष. मग त्यांना अशक्य असं काय असणार? सात दिवसांपर्यंत दत्तगिरींचे हरिचरण गिरींच्या समाधीपाशी अतिशय कठोर आणि कठीण तपाचरण चालू राहिलं. सातव्या रात्री समाधीपुरुषांनी दृष्टांत दिला आणि दत्तगिरींना तू अक्कलकोटास जा, तेथील स्वामी महाराज तुला निश्चित मार्ग दाखवतील असं सांगितलं. दत्तगिरींना फार संतोष वाटला. समाधीपुरुषास त्यांनी शतशः धन्यवाद दिले आणि दुसऱ्या दिवशी मोठ्या पहाटेस उठून त्यांनी निसर्गविधी आटोपले आणि कोणालाही नकळत पायी अक्कलकोटची वाट धरली. इच्छित ठिकाणी पोहोचण्यापूर्वी दत्तगिरी पंढरपुरास गेले. इसवी सन अठराशे एकोणसत्तर सत्तरचा सुमार होता. दत्तगिरी जवळजवळ एकोणीस वर्षांचे होते. पंढरपुरी दत्तगिरींचा व श्रीधरबुवा कान्हेरे ह्या सुप्रसिद्ध मौनीबुवा यांचा परिचय झाला. असं सांगतात की अठराशे सत्तावन्नमध्ये कान्हेरे एक तरुण क्रांतिकारक देशभक्त होते. त्यांच्या देशकार्यात त्यांना अपयश आलं. आपल्याकडून बातमी फुटून स्वतःपेक्षा दुसऱ्यांना दगा होऊ नये यासाठी कान्हेरेंनी मौन पाळलं. ते सतत बारा वर्ष बोललेच नाहीत. नकळत पोटात गेलेल्या विषाचा परिणाम होतो हे सगळ्यांना माहितीच आहे. मग नकळत सेवन केलेल्या दिव्यौषधीचाही परिणाम झाल्यावाचून कसा राहील? कान्हेरेंचं तसंच झालं. त्यांनी मौन धरलं ते काही सिद्धी प्राप्त होण्यासाठी नव्हे, परंतु त्या कठोर आणि कडकडीत व्रतपालनाचा सुपरिणाम झालाच. कान्हेरेंचा कायापालट झाला. शरीरावर दिव्य तेज झळकू लागलं. मौनीबुवा एक परमयोगी पुरुष होऊन गेले. त्यांची श्रीक्षेत्र पंढरपुरी समाधी आहे. दत्तगिरींनी स्वस्थिती मौनीबुवांना इत्थंभूत निवेदन केली आणि ते अनन्य भावाने मौनीबुवांना शरण गेले. दत्तगिरींनी गिरीपंथाचा स्वीकार केल्यामुळे ब्राह्मणकुलात जन्म होऊनही त्यांचे मौंजीबंधनादी संस्कार झाले नव्हते. मौनीबुवांना दत्तगिरींची कीव आली. परंतु ब्राह्मणकुलात जन्म होऊन ज्याचे मौंजीबंधनादी संस्कार झाले नसतील तो शूद्रवत अमंगल जाणावा अशी स्वतःची समजूत असल्याचं मौनीबुवा म्हणाले. त्यावर दत्तगिरी फारच खिन्न होऊन प्राप्त परिस्थितीत उद्धाराचा मार्ग कोणता तो कृपया बुवांनी सांगावा म्हणून तळमळीने विनंती केली. तेव्हा मौनीबुवांनी भगवंताच्या नामस्मरणाने सर्व काही होऊ शकतं असं सांगून दत्तगिरींचे उपास्य दैवत दत्त असल्यामुळे दत्तगुरू जय दत्त हा अष्टाक्षरी मंत्र जपावा असं सांगितलं.
बाह्यसंस्कार न झाल्यामुळे आलेली खिन्नता घालवण्यासाठी मौनीबुवांनी दत्तगिरींना एक विशेष संस्कारही सांगितला आणि पुढे अक्कलकोटच्या स्वामी महाराजांना शरण जा, तेच तुझे पूर्ण कल्याण करतील असं सांगून आनंदाने निरोप दिला.